नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. ajit pawar चक्क असं म्हणाले की होय, माझं चुकलंच. अजित पवारांच्यावर ही वेळ येईल असं भाकीत याच कार्यक्रमामध्ये मी केलं होतं आणि मी असं म्हटलं होतं की अजित पवारांचा सगळ्यात मोठा चुकलेला निर्णय, ते चुका बऱ्याच झाल्या, पहाटे शपथ घेतली ही चूक झाली, पुन्हा आल्यानंतर एक जीवदान मिळालेलं असताना सुद्धा पुन्हा चूक केली आणि पुन्हा sharad pawarंना सोडलं, ही चूक झाली. पण त्याहीपेक्षा सगळ्यात मोठी चूक त्यांनी कुठली केली असेल तर ती म्हणजे बारामतीमध्ये सुनेत्रा पवार विरुद्ध supriya sule असा संघर्ष केला. ही सगळ्यात मोठी चूक अजित पवारांची होती. बाकी सगळ्या चुकांवर कदाचित पांघरून घालता आलं असतं, काही मार्ग काढता आला असता, पण ही चूक केल्यामुळे ते फसले आणि त्यांना या दिशेनं जावं लागलं असं मी तेव्हा म्हटलं होतं. माझं खरं ठरलं याचा आनंद नाहीये, पण ajit pawar आत्ता स्पष्टपणे त्यांना असं विचारलं की तुम्ही लाडकी बहीण लाडकी बहीण असं म्हणता, पण तुमच्या बहिणीबद्दल काय? तेव्हा ते असं म्हटले की माझ्या बहिणी पण माझ्या लाडक्याच आहेत. राजकारणाच्या अनुषंगाने ती भूमिका घेतली गेली, पण खरं म्हणजे ती भूमिका तेव्हा घ्यायला नको होती, ती माझी चूकच झाली. कदाचित ती चूक केली नसती तर बरं झालं असतं, पण आता ते घडून गेलं, आता मी काही करू शकत नाही. मग त्यांना विचारलं की तुम्ही हे बहिणीला सांगणार का? तेव्हा हो, सध्या मी दौऱ्यावर आहे राज्याच्या, जेव्हा कधी बहीण दिसेल भेटेल तेव्हा बोलेल. पण आपली चूक झाली. सुप आणि थेटपणे ते म्हटले की सुप्रियाच्या विरोधामध्ये सुनेत्राला उभा करणं ही माझी चूक होती. आता एक त्यात दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट अशी की ajit pawar अलीकडे चुका मान्य करायला लागलेत आणि माफी मागायला लागलेले आहेत. त्यामध्ये एक असा पण मुद्दा आहे की अजित पवारांचं व्यक्तिमत्व त्यामुळे थोडं जरा त्याला मानवी चेहरा अधिक मिळेल, त्यांचे क्षमाशील व्यक्तिमत्व, सुसंस्कृत व्यक्तिमत्व त्यानिमित्तानं पुढे येईल की माणूस चुकला, माणसं चुकतात आणि मान्य करतात, थोडी धग कमी होते. आपण किती म्हटलं तर धग कमी होते, असा पण हा प्रयत्न असू शकतो, नाही असं नाहीये. कारण मागे सुद्धा बोलताना त्यांनी कांदा निर्यातीच्या बद्दलचं आमचं धोरण चुकलं आणि त्याबद्दल माफी मागितली असंही ते म्हणाले. खरं म्हणजे मी चुकलो, I am sorry, मी माफी मागतोय, हा काय स्वभाव अजित पवारांचा नव्हे. ajit pawar उलट पक्षी त्यांची भाषा आपल्याला माहिती आहे, पण ajit pawar हल-, हल्ली चुका मान्य करतायत, चुकलो असं सांगतायत. त्यामध्ये मी म्हटल्याप्रमाणे हा पण एक मुद्दा असू शकतो इमेज मेकिंगच्या अनुषंगानं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अजित पवारांना ही चूक झाली असं वाटणं हे अगदी स्वाभाविकच आहे. त्यांनी ते मान्य केलं जाहीरपणे, अगदी जाहीर सभेमध्ये किंवा जाहीर मुलाखतीमध्ये बोलताना, हा कदाचित ब्रँडिंगचा मुद्दा असू शकतो, पण आतून त्यांना हे मान्य आहे की हे चुकलं आपलं, ही सगळ्यात मोठी चूक झाली. ही सगळ्यात मोठी चूक झाली कशी, एक लक्षात घ्या. मुळामध्ये मी म्हटल्याप्रमाणे अजित पवारांनी मुळात पहाटेचा शपथविधी घेतला, त्यानंतर पुन्हा परत आले आणि पुन्हा परत आल्यानंतर उपमुख्यमंत्री झाले, सरकार पडल्यावर विरोधी पक्षनेते झाले आणि त्याच्यानंतर पुन्हा जेव्हा त्यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला, ठीक आहे, त्या चुका बरोबर सोडून द्या, त्यामध्ये त्याचं विश्लेषण मी खूप वेळा केलेलं आहे. पण त्याच्यात एक गंमत अशी होती की जी अजित पवारांच्या लक्षात आली नाही.
एक लक्षात घ्या की उद्धव ठाकरे यांना सोडून जेव्हा एकनाथ शिंदे गेले आणि तो सगळा गट गेला, झाडी डोंगर हाटील ओके वगैरे, तो सगळा ओकेवाला गट जो आहे तो गेला आणि सगळी मंडळी गुवाहाटीला गेली, मग सरकार स्थापन झालं वगैरे. पण तिथे पहिल्या दिवसापासून फ्रॉम डे वन उद्धव ठाकरेंनी थेट भूमिका घेतली होती. थेट भूमिका की सगळे त्यांची जी सगळी संबोधनं होती शिंदेबद्दल, बाकी या सगळ्या लोकांबद्दल, ते थेटपणे होती आणि थेटपणे ते टीका करत होते, थेटपणे त्यांनी टीकास्त्र सोडलं होतं. अगदी म्हणजे एकनाथ शिंदेपासून, त्यांच्या त्या फुटलेल्या गटापासून ते देवेंद्र फडणवीसांपासून ते नरेंद्र मोदी अमित शहांपर्यंत थेटपणे आक्रमक शैलीमध्ये उद्धव ठाकरे बोलत होते. त्यामुळे ते स्पष्ट होतं की उद्धव ठाकरेंना फसवलं गेलेलं आहे आणि उद्धव ठाकरेंच्या बद्दल काहीतरी चुकीचं घडलेलं आहे, त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलेलं आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे हे अल्पावधीत ट्रॅजिक हिरो झाले आणि ट्रॅजिक हिरो लोकांना आवडतो. सहानुभूती तयार झाली उद्धव ठाकरेंच्या बद्दल. एक सा साधा प्रांजळ माणूस बिचारा राजकारणात चुकूनच आलाय आणि अशा साध्या माणसाला या लोकांनी मुख्यमंत्री पदावरून पायउतार केलं, त्याचा पक्ष फोडला आणि अगदी हे सगळं फार वाईट घडलंय. अशा प्रकारे लोक त्याला फार मानवी पातळीवर त्याकडे बघायला लागले आणि जणू काही घरगुती पातळीवर असतं की नाही की अरे हे बरोबर नाही, ही फसवणूक झाली वगैरे असं झालं. sharad पवारांच्या बद्दल मात्र तसं घडत नव्हतं खरं म्हणजे. ajit pawar गेले, ajit pawar गेल्यानंतर राज ठाकरे असं म्हणाले होते की आता बघा, आता पहिली टीम गेली आहे, दुसरी टीम लगेच जाईल. म्हणजे sharad पवारांनीच पहिली टीम पाठवलेली आहे आणि sharad पवारच याचे कर्ते करवते आहेत, अशा प्रकारचा एक समज तयार झाला होता. आणि तो समज आत्ता असा होता कारण दोन हजार एकोणीसच्या महाविकास आघाडी सरकारच्या स्थापनेपूर्वी जेव्हा देवेंद्र फडणवीसांसोबत अजित पवारांनी पहाटे शपथ घेतली तेव्हा सुद्धा अजित पवारांना sharad पवारांनीच पाठवलं असं म्हणणारा एक वर्ग तेव्हा होता. आजही तो छोट्याशा प्रमाणात आहे, तरीही ते बऱ्यापैकी ते पुसून निघालं. याचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे महाविकास आघाडी सरकार sharad पवारांनी स्वतः पुढाकार घेऊन स्थापन केलं, त्यामुळे अरे नाही sharad पवारांनी ते काही पहाटे शपथविधी वगैरे प्रकार केला नसेल असं वाटू लागलं, वाटलं. यावेळी मात्र अशा प्रकारचा एक नाटक किंवा अशा प्रकारचं एक नरेटिव्ह तयार करायचा प्रयत्न जोरकसपणे झाला की कुछ तो गडबड आहे, sharad पवारांचा याच्यामध्ये काहीतरी मोठा हात आहे, sharad पवार सुद्धा सब मिले हुए है, ही मिलीभगत आहे, ही नुरा कुस्ती आहे आणि अजित पवारांना पाठवले आणि मग नंतर सावकाशपणे sharad पवार निर्णय घेतील. खरं म्हणजे असं अजिबात नव्हतं. पहाटेच्या शपथविधीमध्ये सुद्धा sharad पवारांचा पाठिंबा नव्हता आणि आता ajit pawar गेले त्यालाही sharad पवारांचा पाठिंबा नव्हता. फक्त ajit pawar यावेळी सांगून गेले, तेव्हा न सांगता गेलेले होते, त्यामुळे तो काही मुद्दा नाहीये. विश्लेषण करताना मला याचा पूर्णपणे अगदी नुसता अंदाज नाही, खात्री आहे. पण पण sharad पवारांनीच हे केलं असं एक परसेप्शन, असं एक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न झाला होता. आणि त्याच वेळी झालं असं होतं की sharad pawar त्या तुलनेमध्ये आक्रमकपणे, मुळात sharad पवारांचा आक्रमकपणे बोलणं हा काही स्वभाव नाही, पण sharad pawar अजित पवारांबद्दल त्या फुटीबद्दल काहीच बोलत नव्हते. supriya sule सुद्धा त्या अर्थाने काही फारसं बोलत नव्हत्या.
उलटपक्षी माझा दादा माझा दादा वगैरे सुरू होतं. आता हे माझा दादा सुरू होतं, इकडे हे सुरू होतं, पुन्हा भाऊबीज आणि रक्षाबंधन वगैरे अशा सगळ्या गोष्टी सुरू होत्या. त्यामुळे हे बहीण भावाचं प्रेम, पुन्हा ajit pawar आणि sharad pawar भेटतायत, कधी चोरून भेटतायत, कधी ajit pawar अगदी कारमध्ये झोपून भेटतायत, असं सगळं सुरू होतं. त्यामुळे हे काहीतरी गडबड आहे आणि याच्या sharad पवारांचा हात आहे. असं असल्यामुळे sharad पवारांना मात्र तेव्हा सहानुभूती मिळत नव्हती की काहीतरी गडबड आहे. sharad पवारांनी सुद्धा जाणीवपूर्वक हे केलेलं आहे का, किंवा sharad पवारांची फूस आहे का, किंवा sharad पवारांची मूकसंमती आहे का वगैरे सुरू होतं. आणि त्याच कालावधीमध्ये पहाटेचा शपथविधी हा sharad पवारांच्या संमतीने कसा झाला अशा प्रकारची विधानं देवेंद्र फडणवीस करत होते. त्यामुळे जणू काही हे सांगण्याचा प्रयत्न होता की तेव्हाही sharad पवारांना माहिती होतं, आताही sharad पवारांना माहिती आहे आणि उगाच काही त्याबद्दल काही खळखळ करण्याची आवश्यकता नाहीये. त्यामुळे तो ती सहानुभूतीची लाट तयारच होऊ नये अशा प्रकारचा प्रयत्न होता आणि त्याला बऱ्यापैकी यश येत होतं. लोकांना असं वाटलं होतं की हे मिळून आहेत. खरी गंमत तेव्हा झाली की जेव्हा अजित पवारांनी सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये सुनेत्रा पवार उभ्या राहणार हे घोषित केलं आणि सुनेत्रा पवार विरुद्ध supriya sule असा संघर्ष उभा राहिल्यानंतर मात्र लोकांना खात्री पटली की नाही नाही बॉस, ही नुरा कुस्ती नाहीये. का अशा प्रकारची कुस्ती उगाच कोणी करणार नाही, कारण दोन्हीमध्ये एक पराभव अटळ आहे आणि शेवटी पवारांचा पराभव होणार हे स्पष्टच आहे. सुनेत्रा पवार पराभूत झाल्या तरी अजित पवारांचा पराभव आहे, supriya sule पराभूत झाल्या तर सुप्रिया सुळेंचा पराभव आहेच, पण sharad पवारांचा पण पराभव आहे. असा धोका कोणी पत्करणार नाही. त्यामुळे काहीतरी गडबड आहे आणि हे खरं आहे. त्याच्यानंतर वातावरण बऱ्यापैकी बदललं आणि गंमत अशी आहे की बाकी सगळ्यांच्या उमेदवारी घोषित होण्यापूर्वीच सुनेत्रा पवारांची उमेदवारी जवळपास घोषित झालेली होती. सुनील तटकरे यांनी एकदा ती बोलता बोलता अशी घोषित करून टाकलेली होती. अजित पवारांनी पण त्याला दुजोरा दिलेला होता. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष असणारे सुनील तटकरे घोषणा करतात, ajit pawar दुजोरा देतात आणि कोणी सगळी चर्चा सुरू आहे, सुनेत्रा पवार लढणार हे स्पष्ट आहे. सुनेत्रा पवार विरुद्ध supriya sule हा लढा ठरला तेव्हा sharad पवारांच्या बद्दल की सहानुभूती तयार झाली, कारण हा लढा, ही लढाई, ही कुस्ती ही नुरा कुस्ती नाहीये, ही खरीखुरी कुस्ती आहे आणि sharad पवारांच्या पाठिंब्याशिवाय ajit pawar तिकडे गेलेले आहेत याच्यावर तेव्हा शिक्कामोर्तब झाला. सगळ्यात मोठी फसगत अजित पवारांची इथे झाली. तो भ्रम कायम राहिला असता तर ते अजित पवारांच्या पथ्यावर पडणार होतं आणि अशा प्रकारचे उलटपक्षी विधानं करत करत ते छान चाललं असतं. sharad pawar काही टोकदार विधानं करत नव्हते, त्यांनी त्यानंतरही फार केली नाहीत. सुप्रिया सुळेंनी शेवटपर्यंत तशी फार टोकदार विधानं केली नाहीत, पण या लढ्यानंतर मात्र ते स्पष्ट झालं आणि त्याच्यामुळे sharad पवारांना चांगली सहानुभूती मिळाली आणि मग ती जी लाट तयार झाली ती लाट ताजी असल्यामुळे, एक लक्षात घ्या, म्हणजे उद्धव ठाकरेंना अधिक सहानुभूती होती, महाविकास आघाडीचा चेहरा एका अर्थानं लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे हा होता, तरीही उद्धव ठाकरेंना तुलनेनं कमी जागा मिळाल्या आणि sharad पवारांना अधिक जागा मिळाल्या. याचं एक सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे, sharad पवारांचं व्यक्तिमत्व फार उत्तुंग आणि बुलंद आहे हे तर आहेच, पण त्याहीपेक्षा sharad पवारांची सहानुभूतीची लाट ताजी होती.
आणि उद्धव ठाकरेंची लाट तशी तशी जरा जुनी झालेली होती. ताजी लाट असल्यामुळे शरद पवारांना प्रचंड लोक असे ती जी लाट एवढी मोठी तयार झाली की दहापैकी आठ जागा शरद पवारांच्या पक्षाने जिंकल्या. नववी साताऱ्याची जागा सुद्धा फक्त तुतारी पिपाणी याच्यामध्ये शशिकांत शिंदे पराभूत झाले, उदयनराजे भोसले जिंकले. पण एवढा मोठा स्ट्राईक रेट जवळपास नव्वद टक्क्याचा म्हणता येईल असा तो जो काही मिळू मिळू शकला, त्याच्यामध्ये हे सगळं होतं. आणि ajit pawar त्या लाटेमध्ये जे वाहून गेले, हे सगळं करण्यामध्ये सुनेत्रा पवारांना सुप्रिया सुळेंच्या विरोधामध्ये उभं करणं ही सगळ्यात मोठी चूक होती, हे मी तेव्हाही म्हटलं होतं. आता ते कळलंय अजित पवारांना, बरं आहे. मी आणखी बरंच काय काय म्हटलोय तेही त्यांना यथावकाश कळेल अशी अपेक्षा आहे. ठीक आहे, राजकारणामध्ये काय कुठे चुका होत असतात, ते एका टप्प्यावर मान मान्य कराव्यात, पुढे जावं, हरकत नाहीये. पण ही चूक त्यांना आता कळालेली आहे. एक गंमत बघा, मी म्हटल्याप्रमाणे सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे हा संघर्ष जो काही आहे किंवा ही निवडणूक जी काय आहे त्याच्याऐवजी समजा असं घडलं असतं की सुनेत्रा पवारांच्या ऐवजी भाजपचा उमेदवार उभा उभा राहिला असता, तुम्हाला कल्पना आहे का? हे तुम्हाला कोणीही सांगेल, म्हणजे सुप्रिया सुळे पण कदाचित सांगतील, भाजपचे कार्यकर्ते सांगतील, अजित पवारांचे कार्यकर्ते सांगतील, शरद पवारांचे कार्यकर्ते सांगतील किंवा पत्रकार सांगतील, विश्लेषक सांगतील, तर तर सुप्रिया सुळेंना ही निवडणूक जड गेली असती. ही साधी गोष्ट आहे की कांचन कुल जेव्हा उभ्या होत्या मागच्या निवडणुकीला तेव्हा सुद्धा त्यांनी अपेक्षेपेक्षा खूप मतं मिळवलेली होती. त्यामुळे उलटपक्षी भारतीय जनता पक्षाचा उमेदवार उभा राहिला असता. बरं, शेवटी असं आहे की तीन वेळा तुम्ही जेव्हा खासदार होता तेव्हा अँटी इन्कम्बन्सी नावाची गोष्ट असते. अँटी इन्कम्बन्सी मी जेव्हा बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये फिरलो तेव्हा मला सुप्रिया सुळेंच्या संदर्भामध्ये अँटी इन्कम्बन्सी पण जाणवली. सुप्रिया सुळेंना नाकारणारा, सुप्रिया सुळे नको म्हणणारा असा पण एक मोठा वर्ग होता. आणि त्याचप्रमाणे ajit pawar हे आम्हाला आडीनडीला उपयोगी पडतात आणि रात्री उठून दादा आमचे हजर असतात, त्यामुळे दादा आमचा कामाचा आहे असं पण म्हणणारा एक वर्ग मला भेटला. म्हणजे दादा कामाचे आहेत असं म्हणणारा पण एक वर्ग भेटला, ताईंबद्दल नाराज असणारा सुद्धा एक वर्ग भेटला. तो किती होता वगैरे हा मुद्दा वेगळा, पण असं होतं की सुप्रिया सुळेंना ही निवडणूक अवघड होऊ शकते, सुप्रिया सुळेंना ही निवडणूक जरा कठीण आहे हे जाणवलं पण होतं आणि त्यांनी त्या दिशेनं काम पण सुरू केलं होतं. त्यांचा मतदारसंघाशी कनेक्ट चांगला आहे, संसदेमध्ये त्या ज्या प्रकारचं बोलतात ते तर फारच सुंदर आहे आणि संसदेमध्ये जे काही महत्त्वाचे खासदार आहेत ज्यांच्या भाषणांचा उल्लेख केला पाहिजे, भूमिकांचा उल्लेख केला पाहिजे, त्यामध्ये खासदार सुप्रिया सुळे एक आहेत. महिला खासदार म्हणून तर त्यांचा क्रमांक खूपच वरचा आहे. हे सगळं आहे, मतदारसंघाशी संपर्क पण आहे. पण मी म्हटल्याप्रमाणे अँटी इन्कम्बन्सी नावाची गोष्ट असते, त्या अँटी इन्कम्बन्सीमुळे असेल कदाचित, पण सुप्रिया सुळेंच्या बद्दल एक चांगली नाराजी तयार झालेली होती. गेली पंधरा वर्ष तुम्ही लोकसभेमध्ये बारामतीचे खासदार आहात, नाराजी होती की आमची कामं होत नाहीत. आणि मग मग हे लक्षात घ्या, शेवटी नाराजी काही पण असते, काही फोन उचलत नाहीत, ताईंनी आमच्या फोनला हेच केलं नाही, असे काही कारण असतात, पण अशा गोष्टी होत्या. पण सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार हा संघर्ष उभा राहिला sharad pawar विरुद्ध ajit pawar असा मुकाबला उभा राहिला आणि सुप्रिया सुळेंची निवडणूक एकदम सोपी होऊन गेली. सगळे मुद्दे संपले. सुप्रिया सुळेंनी काय काम केलं, सुप्रिया सुळेंचा मतदारसंघाशी कनेक्ट काय आहे, सुप्रिया सुळेंनी कोणाचे किती फोन घेतले, सगळं संपून गेलं. आणि सुप्रिया सुळेंनी ही निवडणूक एवढी सोपी झाली, त्यामुळे मागच्या निवडणुकीपेक्षाही अधिक मताधिक्य, अधिक मतं त्यांना मिळू शकले आणि त्या सहजपणे निवडून आल्या. त्याच्यामध्ये अर्थातच सुनेत्रा पवारांना उभं करणं ही मोठी चूक होती, हे आता ajit pawar मान्य करतात. पुढचा मुद्दा असा की मुळात ही चूक केली अजित पवारांनी, पण मी तेव्हाही म्हटलं होतं ही चूक अजित पवारांनी केली हे खरं आहे, पण खरं म्हणजे अजित पवारांना च्या हातात ते फार काही नव्हतंच. अजित पवारांवर ती उमेदवारी लादली गेलेली होती. अजित पवारांनी सांगितलं होतं, कारण याचं कारण असं आहे, म्हणजे मला हा सगळे सगळे आडाखेच आहेत अर्थात. याचं कारण असं आहे, भाजपमध्ये ज्या लोकांनी भाजपमधील ज्या लोकांनी अजित पवारांना आपल्यासोबत घेतलं, शरद पवारांपासून फोडलं, त्यांना ajit pawar आता आपल्यासोबत एवढे खास आमदार खासदार घेऊन येतील आणि sharad pawar एकटे पडतील, एकाकी पडतील, एवढे वयोवृद्ध sharad pawar आता काय करणार आहेत? त्यामुळे एकटे sharad pawar संपतील, त्यांचं राजकारण संपेल आणि पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसची धुरा अजित पवारांकडे येईल, असा होरा या लोकांचा होता. पण त्या लोकांना ही खात्री नव्हती की ajit pawar खरंच मनापासून येतील का, नाहीतर येतील, मंत्रिपद घेतील, उपमुख्यमंत्रीपद घेतील आणि तरी शरद पवारांच्या सोबत राहतील, नंतर काहीतरी वेगळंच घडेल. त्यामुळे sharad pawar विरुद्ध ajit pawar असा सामना झाल्याशिवाय ajit pawar आपल्याकडे आलेले आहेत याची खात्री त्यांना पटत नव्हती. की ज्या अर्थी तुम्ही सुने तुम्ही ज्या अर्थी सुने सुप्रिया सुळेंच्या विरोधात लढत नाही त्या अर्थी काहीतरी गडबड आहे. त्यांना उलट असं वाटलं, हे उलट गंमत बघा की कसे कसे चुकतात विश्लेषण. त्यांना असं वाटत होतं उलट पक्षी की बारामतीमध्ये ajit pawar स्वतः म्हणजे पत्नी ajit pawar स्वतः सुप्रिया सुळेंच्या म्हणजे शरद पवारांच्या विरोधामध्ये उभ्या राहिल्याशिवाय महाराष्ट्रामध्ये शरद पवारांचा पक्ष फुटलाय आणि ajit pawar वेगळे झालेत हा मेसेज जाणार नाही, आणि तो मेसेज गेला नाही तर उपयोग काय, असा असं भाजपच्या दिल्लीच्या नेत्यांना वाटत होतं की पक्ष फुटला, पण मग ajit pawar आणि ajit pawar विरुद्ध sharad pawar असा थेट मुकाबला झाला पाहिजे ना. थेट मुकाबला झाला नाही तर मग माझ्या काय, थेट मुकाबला झाल्यावरच हे अधोरेखन होईल की येस, शरद पवारांचा पक्ष फुटलेला आहे, ajit pawar आता आलेले आहेत आणि मग त्या लढाईमध्ये आपण जिंकूच असं पण त्यांना वाटलं असावं. त्यांच्या लक्षात आलं नाही की ही लढाई लावण्यामध्ये सगळी गडबड आहे, ही लढाई लावली याचा अंदाज अजित पवारांना आला होता असा माझा अंदाज आहे. अजित पवारांना अगदी थेटपणे मी सांगतो एवढ्या भाषेत आला असेल असं नाही, पण अजित पवारांना हे गडबडीचं आहे, यातून काही आपल्याला फायदा होणार नाहीये आणि हे एकूणच त्रासदायक आहे, हे अजित पवारांच्या लक्षात आलं होतं. पण अजित पवारांची गोची झालेली होती. एकतर आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला उपमुख्यमंत्रीपद दिलं, तुमच्या लोकांना मंत्रीपद दिली, तुम्हाला सत्ता दिली, तुम्हाला सरकारमध्ये आम्ही सहभागी करून घेतलं आणि तुम्ही आमच्यासोबत आहात आणि शरद पवारांच्या विरोधामध्ये आहात, याचा पुरावा काय? त्याचा त्याचा तुम्हाला परीक्षा द्यावी लागेल. सो ती अजित पवारांची अग्निपरीक्षा होती. अजित पवारांना परीक्षा द्यायची होती की हे करा म्हणजे मग तुम्ही आमचे. त्यामुळे ती परीक्षा द्यायला लावली गेली अजित पवारांना. अजित पवारांची इच्छा होती असं मला वाटत नाही, पण त्यामुळे अजित पवारांची मोठी फरफट झाली. मुळात ज्या काही पाच जागा अजित पवारांनी लढवल्या त्या पाचपैकी एक जागेवर त्यांना यश मिळालं.
ते फारच वाईट होतं, हा परफॉर्मन्स वाईट होता. बारामतीमध्ये त्यांना बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये, अगदी बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा अशा प्रकारचं अनपेक्षित अपयश अजित पवारांच्या वाट्याला येईल असं त्यांना वाटलं नव्हतं. आणि हे सगळं जे काही घडलं याच्यामध्ये मी म्हटल्याप्रमाणे सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार असा संघर्ष हे सगळ्यात महत्त्वाचं कारण होतं आणि ते आत्ता चूक अजित पवारांना कळलेली आहे. आता पुढचा मुद्दा, लगेच बातमी अशी आत्ता की युगेंद्र पवार आत्ता जोरकसपणे कामाला लागलेले आहेत. आता अजित पवारांच्या पुढचा प्रश्न आणखी मोठा आहे. म्हणजे ajit pawar असं करून थोडं जरा असंतोष थोडा कमी करू पाहतायत का, किंवा मी ती चूक केली पण आता आता तुम्ही नका ना करू, म्हणजे तेव्हा मी पी चुलत्याच्या विरोधामध्ये लढलो ही माझी चूक होती, पण नातं नातं असतं, तर तेव्हा लोकसभेला मी जी चूक केली तर तुम्ही विधानसभेला करू नका, युगेंद्राला माझ्या विरोधात नका उभा करू, असा काहीतरी प्रयत्न अजित पवारांचा आहे का? कारण हेच ते ajit pawar आहेत जे असं म्हटले होते, बारामतीमध्ये जर वेगळा निकाल लागला तर मी राजकारण सोडून देईन, मी पुन्हा विधानसभेची निवडणूक लढवणार नाही, मी आपलं कामधंद्याला लागेल, मी शेती करेन, पण मी काही पुन्हा हे उद्योग करणार नाही, म्हणजे लोकसभा हरलो तर विधानसभा लढवणारच नाही असं म्हणणारे अजित पवारांना आत्ता ग्रासलेलं असणार आहे की. आणि मग तो थोडासा जाहीरपणे बोलून जरा सरकारला, सगळ्या घरच्यांना जरा थोडा चुचकारण्याचा की अरे चुकले असतील पण आता आता असं नको की सुप्रियांच्या विरोधामध्ये सुनेत्राला उभं केलं पण अजित पवारांच्या विरोधामध्ये आता असं करून आपलीच माणसं आपण पाडत बसणं हे काय बरं नाहीये, असा मेसेज द्यायचा आहे का अजित पवारांना, हे पण बघितलं पाहिजे. कारण हे नक्कीच आहे की लोकसभा निवडणुकीचा एकूण कल लक्षात घेता विधानसभा निवडणूक ही अजित पवारांसाठी सोपी अजिबात नाहीये. युगेंद्र पवार जोरकसपणे कामाला लागलेले आहेत आणि त्यांचं एकूण व्यक्तिमत्व फार वेगळं आहे, पाठी कोरी आहे. म्हणजे ज्या प्रकारचं थोडंसं अँटी इन्कम्बन्सी सुप्रिया सुळे यांच्याबद्दल तेव्हा होती ती आता बऱ्यापैकी संपली असेल, कारण आता वातावरणच बदललेलं आहे. किंवा रोहित पवारांबद्दल सुद्धा काही एकमत तयार झालं असेल, कारण ते शेवटी आमदार आहेत. पण ही युगेंद्र पवारची पाठी कोरी आहे, कोऱ्या पाठीचा एक अशा प्रकारचा एक तगडा तरुण आश्वासक चेहरा येतो आणि त्याला sharad pawarांचा आशीर्वाद असतो, तो अजित पवारांच्या विरोधामध्ये उभा राहतो. आणि पुन्हा गंमत झाली आहे काय, माझ्याच लक्षात असं आलंय की ajit pawar स्थानिक स्तरावर ते प्रकरण सगळं एकूण फार नीटपणे हाताळत नाहीयेत. मी आपण शाळेमध्ये असतं ना की ती निवडणूक असते मुख्यमंत्री पदाची, वर्गाच्या मॉनिटरची निवडणूक असते, तर मॉनिटरच्या निवडणुकीमध्ये तू मला मत दिलं नव्हतं का, तुला बघून घेतो आता वर्षभर, असा एक जो थोडासा प्रकार असतो, असा पण प्रकार तिथे बारामतीमध्ये थोडासा घडलेला आहे. त्यामुळे सुद्धा काही लोक दुखावलेले आहेत. या सगळ्याचा परिणाम म्हणून अजित पवारांना विधानसभेची निवडणूक अधिक अडचणीची होऊ शकते. ती अडचण कमी करण्यासाठी मला असं वाटतं की तीन आडाखे अजित पवारांचे दिसत आहेत त्यामागे. पहिलं म्हणजे जो काही अजित पवारांच्या बद्दल आहे, आणि असं अनेक अनेकांनी म्हटलं की अजित पवारांचं एकूण आक्रमकता की ज्याला काय औद्धत्य आपण म्हणू शकतो, तर ते थोडंसं आम्हाला आवडलं नाही. अरोगन्स ज्याला म्हटलं जातं की थोडंसं औद्धत्य, अरोगन्स आम्हाला आवडलेलं नाहीये आणि ते बरोबर नाहीये. तर ते ते रूप बदलून टाकवत टाकत क्षमाशील, सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा एक फादर फिगर अशा प्रकारची एक प्रतिमा पण त्यांना थोडी तयार करायची आहे. एक दुसरं जे आहे, या निमित्तानं घरच्यांना पण अपील करायचं आहे की जी चूक तिकडे केली लोकसभेला मी केली तर ती मी माफी मागतो, आता विधानसभेला मात्र असं काही करू नका, हा दुसरा मुद्दा आहे. आणि तिसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे त्यांचे जे मतदार आहेत बारामतीचे, त्यांना सुद्धा त्यामुळे अरे नाही नाही दादा असं बोलतायत तर आपण त्यांना अशा प्रकारे नाकारून चालणार नाही, असं थोडंसं त्यांना आकृष्ट करण्याचा, ज्यांना तेव्हा धमकावलं गेलं असेल, सक्ती केली असेल, काय रे तुला माहित आहे ना कुणाला मत द्यायचंय, असं काही झालं असेल आणि नाही दिलं तर बघ मग पुढे काय होईल ते, किंवा तिकडे काम करतो म्हणून कारखान्यावरचं कुणाला तरी जरा काय त्याची नोकरी गेली असे, अशा काही गोष्टी घडू शकतात, म्हणजे घडल्या असतील असं नाहीये, घडू शकतात. अशा वेळी अरे नाही दादांनी थोडासा एक वेगळ्या प्रकारचा पवित्रा घेणं, मला असं वाटतं की हे खूप वेगळ्या प्रकारचं राजकारण दिसतंय. आणि अजित पवारांना लोकसभा निवडणुकीनंतर विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं काय करायचं याचे आत्ता मला असं वाटतं की वेध लागलेले आहेत. आणि त्या संदर्भामध्ये हा प्रयत्न आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये विधानसभा निवडणुकीमध्ये जर यश मिळवायचं असेल तर आपल्याला वेगळ्या प्रकारची भूमिका घ्यावी लागेल आणि ती वेगळ्या प्रकारची भूमिका घ्यायची असेल तर मग अर्थातच अर्थातच थोडं आपल्याला नरमाईचं धोरण स्वीकारावं लागेल, म्हणून माफी मागणं हा एक मुद्दा दिसतोय. पण एक लक्षात घ्या, एकीकडे हे होत असताना सुप्रिया सुळेंना विचारलं की अजित पवारांनी माफी मागितली, काय म्हणणं आहे? त्या त्या सुप्रिया सुळेंची प्रतिक्रिया फार छान होती. त्या म्हटलं रामकृष्ण हरी वाजवा तुतारी, बाकी त्या काहीच बोलल्या नाहीत, त्यामुळे पुढे काहीच नाही. आता ही तुतारी वाजत राहणार आहे आणि त्याला तोंड ajit pawar कसे देणार हा मात्र महत्त्वाचा प्रश्न आहेच. मी म्हटल्याप्रमाणे sharad पवारांच्याबद्दल की सहानुभूती आता तीच आहे लोकसभेच्या प्रमाणे, त्याचप्रमाणे सुप्रिया सुळे यांच्याबद्दलचंही वातावरण खूप वेगळ्या प्रकारचं पुन्हा तयार झालेलं आहे. सुप्रिया सुळे अलीकडच्या कालावधीमध्ये ज्या प्रकारची भाषणं लोकसभेमध्ये करतायत ती भाषणं जर आपण बघितली तर त्यामुळे त्यांच्याविषयीचा एकूण जे काही लोकांना जो काही आदर होता तो आदर अधोरेखित होतोय किंवा वाढतोय असं दिसतंय. रोहित पवार फार जोरकसपणे थेटपणे कामाला लागलेले आहेत. बारामतीमध्ये युगेंद्र पवार हे सुद्धा तडफेने काम करतायत आणि त्याचवेळी जयंत पाटील एकूण राज्यस्तरावर एक वेगळ्या प्रकारची मोर्चे बांधणी करतायत. तिकडे डॉक्टर अमोल कोल्हे संसदेमध्ये पण झुंजतायत आणि इकडे सुद्धा सेलिब्रिटी म्हणून ज्या प्रकारचं का कॅम्पेन करतायत. तर मला असं दिसतंय की एकूण या सगळ्याचा महाविकास आघाडीला होणारा फायदा आणि त्या तुलनेमध्ये अजित पवारांकडे मात्र तशा अर्थानं फायदा अजित पवारांकडे नसणं किंवा त्या अर्थानं अजित पवारांकडे चेहरा पण नसणं, अजित पवारांकडे मुद्दे पण नसणं ही एक मोठी पंचायत अजित पवारांची दिसते आहे. आणि विशेषतः हा सगळा लढा जो आहे प्रामुख्यानं तो बारामतीच्या आखाड्यामध्ये खऱ्या अर्थानं होणार आहे. त्यामुळे अजित पवारांना सुद्धा चिंता आता ही आहे, म्हणजे ही पुन्हा गंमत लक्षात घ्या, अजित पवारांना अजित पवारांना मुळामध्ये युगेंद्र पवारांच्या विरोधामध्ये लढवलं जाईल याच्यामध्ये एक आणखी एक मुद्दा आहे. त्यामुळे ajit pawar हे बारामतीमध्येच अडकून राहतील.
ajit pawar जागा मागतील पन्नास साठ, पण त्यांना पन्नास साठ ठिकाणी फिरताच येणार नाही, कारण ते पूर्णपणे अडकून पडतील बारामतीमध्येच. बारामती विधानसभा मतदारसंघ जिंकणं ही त्यांच्यासाठी सगळ्यात मोठी लढाई असणार आहे. त्यामुळे अशा सगळ्या अंगांनी अजित पवारांची कोंडी झालेली आहे. ते चक्रव्यूहात ajit pawar सापडलेले आहेत, त्यातून त्यांना ती चूक आपली झाली हे मान्य करावं वाटतं, त्यांनी ते मान्य केलेली आहे. म्हटलं तुम्हाला की राजकारणामध्ये चुका होत असतात. अजित पवारांनी स्वतःहून चूक मान्य केलेली आहे. उद्या काय होईल मला माहिती नाही आहे, पण आत्ता एकदम त्यांनी चूक मा-, मान्य केल्याचं मी बघितलं आणि मला धक्का बसला. हा, आणि म्हटलं दया कुछ तो गडबड आहे, ही गडबड तुमच्यापुढे मांडावी म्हणून जस्ट शेअर केलं. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.